पाठ तेरा. मोबाईलचे वेड.
आजकालची मुलं मुली खूप मोबाईल गेम खेळतात, कितीही सांगितले तरी ऐकत नाहीत. असाच एक मुलगा वेद या नाट्यछटात पाहायला मिळतो. आई, वेद, अरे पावसाचे वातावरण झाले आहे, मोबाईलला चार्जिंग कर, लाईट गेली तर फजिती होईल. कारण मोबाईल चार्ज झाला नाही तर फोन बंद पडेल आणि टॉर्चही लावता येणार नाही. वेद, हो ग आई, एवढा गेम खेळून झाला की मोबाईल चार्ज करतो. वेद बघतो तर मोबाईलची चार्जिंग पूर्णपणे उतरलेली असते व लाईट जाते. आई चिडून, मी तुला सांगितले होते ना की फोन चार्ज कर म्हणून.
पण ऐकशील तर खरं.
आई वेदच्या हातातला फोन काढून घेते, तरी वेद फोनवर गेम खेळल्यासारखे बोटांच्या हालचाली करत असतो. आई, अहो ऐकलत का? वेदचे बाबा, आपण वेदला चांगल्या डॉक्टरकडे न्यायचे का?
ते त्याला मोबाईलच्या अतिवापराच्या दुष्परिणामाबद्दल सांगतील.
तेव्हा तरी आपला वेद समजेल. दुसऱ्या दिवशी वेद व त्याचे आई वडील डॉक्टरांकडे जातात. बाबा, नमस्कार डॉक्टर साहेब, हा माझा मुलगा वेद आहे. याला मोबाईलचे फारच वेड आहे. सारखा मोबाईलमध्ये गेम खेळत असतो, अभ्यास करत नाही व नीट जेवण सुद्धा करत नाही. डॉक्टर, वेद बेटा, तू कोणत्या वर्गात आहेस? वेद, डॉक्टर काका, मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. डॉक्टर, वेद तू माझ्याबरोबर चल, मी तुला इतर पेशंट दाखवतो. या मोबाईलमुळे अनेकांचे किती नुकसान झाले ते तुला समजेल. वेद व डॉक्टर पेशंटच्या खोलीमध्ये जातात. वेद, डॉक्टर काका, या दादाला काय झाले आहे? तो अशी फायटिंग ॲक्शन का करत आहे? डॉक्टर, वेद या मुलाला मोबाईलमध्ये फायटिंगचे गेम खेळण्याची सवय होती. मोबाईल हातात नसला तरी तो या गेमच्या जगात वावरत असतो. या आजाराला गेमिंग डिसऑर्डर म्हणतात. वेद, डॉक्टर काका, ही ताई अशीच एकटक का बघते? डोळ्याच्या पापण्या सुद्धा हलवत नाही, हिला त्रास होत नाही का? डॉक्टर, ही श्रावणी आहे. गेल्या महिन्यापासून ती डिजिटल I strain या आजाराने पीडित आहे. सतत मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहून तिची ही अवस्था झाली आहे. हे पाहून वेद घाबरतो. तो तिथून निघून आई बाबा जवळ येतो. डॉक्टर, हे बघ वेद, ही सगळी पेशंट जास्त प्रमाणात मोबाईल व गेम बरोबर खेळत होती. मोबाईल बघणे वाईट नाही, पण त्याचा अतिरेक होता कामा नये. मोबाईलने खूप गोष्टी सोप्या झाल्या तरी त्याचा गैरफायदा आपण कधीच घ्यायचा नसतो.
मला सगळे समजले डॉक्टर काका. यापुढे मी मोबाईलचा वापर गरजेपुरताच, म्हणजे शाळेच्या ग्रुप मेसेजमधील होमवर्क, मित्राशी अभ्यासाविषयी बोलणे इतकाच करणार आहे.
वेद आई बाबांना घट मिठी मारतो. आई बाबा, अरे बाळा, आम्ही कायम तुझ्यासोबत राहू. तुला या मोबाईलच्या वेडापासून नक्कीच दूर राहायला तुझी मदत करू. आपण मिळून यातून मार्ग काढू. वेद, आई बाबा, मला माफ करा, मी यापुढे तुमचे सर्व ऐकेन. तुम्हाला कधीच त्रास होईल असे वागणार नाही. मोबाईलचा अतिवापर करणार नाही. बाबा, धन्यवाद डॉक्टर साहेब.